सर्वांसमोर
भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक नरेंद्र राऊत यांनी आपल्या शेकडो समर्थकासह किसान मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदाचा आज भाजप पक्षश्रेष्ठींकडे राजीनामा दिला. गेली अनेक वर्ष पक्षात सतत प्रामाणिकपणे शेतकऱ्यांसाठी काम करीत असताना स्थानिक नेतृत्वाने विश्वासात न घेता सतत डावलल्याचा आरोप यावेळी तिवसा येथील आयोजित पत्रकार परिषदेतून प्राध्यापक नरेंद्र राऊत यांनी आपल्या समर्थकासह केला. यावेळी आपली भूमिका विशद करत करताना सांगितले की गेली तीस पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीसोबत काम करत असताना किसान मोर्चाच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांच्या अनेक समस्या मांडल्या आहेत, परंतु असे असताना स्थानिक नेतृत्वाने विधानसभा उमेदवारी देत असताना पक्षातील ज्येष्ठ व प्रामाणिक कार्यकर्त्यांना विचारात न घेता तसेच पूर्ण सूचना न देता मला किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष पदावरून तीन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण न होताच काढून टाकले.
मंदिर किंवा म्हणून काही कॉन्सेप्ट आहे बा, फार जुनाच आहे. तो चोपन्न साली महाराजांनी क्रांती पंधरा राज्यामध्ये पूर्णपणे स्पष्ट सांगितलं. सांगायचं म्हणजे त्या अध्यायामध्ये हे जे आपले कृषी विद्यापीठ आहे, त्या सगळ्या कृषी विद्यापीठावर त्यांनी गुलाल ठेवला एका बाजूला. कृषी विद्यापीठ एवढं सांगू शकत नाही, एवढा नॉलेज त्यांना नाही, एवढं नॉलेज महाराजांनी क्रांतीमध्ये शेतकऱ्या संदर्भात दिलेलं आहे.
आता भारतीय जनता पार्टी हा निष्ठावान व प्रामाणिक कार्यकर्त्यांचा पक्ष राहिला नाही, म्हणूनच आ आपण आपल्याकडे असलेल्या पदाचा तात्काळ राजीनामा पक्षश्रेष्ठींकडे दिला.
आपण सर्वांनी जर वाचलं त्याचं आपल्याला कळतं. म्हणजे त्यांनी म्हटलेलं आहे प्रेमळ भूमीचं प्रेमळ रात्रंदिवस जोपासना होत होती आणि त्या पद्धतीने शेती केल्या जाते. शेतकऱ्यांनी गुरुकुल वापरून ती पिकत होते, तेव्हा भरत होते.
तिवसा विधानसभा क्षेत्राच्या माजी आमदार यशोमतीताई ठाकूर यांच्या पक्ष नेतृत्वावर विश्वास ठेवून उद्या गुरुकुंजात होणाऱ्या प्रचारसभेत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या उपस्थितीत आपल्या शेकडो समर्थकासह काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश घेणार असल्याची माहिती यावेळी प्राध्यापक नरेंद्र राऊत यांनी आयोजित पत्रकार परिषदेतून दिली आहे.
तो वाचतच होता, रासायनिक खतांना राहत नाही, रासायनिक खतांना हा खानावळीचा डबा आहे. हे शेतामध्ये आपल्या आय आईच्या हातचं जेवण हा पारावरच त्याच्यामध्ये कॉन्सेप्ट आहे. तर हा काही नवीन मोदीजींनी मांडला बा किंवा असा भाग नाही आहे. तर याच्यामध्ये काम करत असताना मी जे इलेक्शनच्या समोर मी सुद्धा फॉर्म भरला होता.
यावेळी उपस्थित नितीन यादव, राम केवदे, अशोक रगडे, सुभाष इंगडे, मंगेश ढोळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते व समर्थक उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
प्राध्यापक ॲडव्होकेट नरेंद्र राऊत. आतापर्यंत मी भाजपच्या किसान मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून काम करत आलेलो आहे, परंतु भाजपच्या शेतकरी विरुद्ध धोरणाला कंटाळून, जे शेतकऱ्यांच्या विरोधात धोरण त्यांचं आहे, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, या सगळ्या बाबींना कंटाळून मी माझ्या शेकडो कार्यकर्त्यासह आज इथे काँग्रेसमध्ये यशोमतीताई ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलेला आहे. आणि उद्याला आमचे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेब इथे येणार आहे, त्यांच्या उपस्थितीमध्ये याच्यापेक्षा जास्त संख्येने भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते काँग्रेसमध्ये सामील होतील आणि यशोमतीताई ठाकूर यांचे हात बळकट करतील असा मी आत्मविश्वास व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीला सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं मुख्य काम तिवसा मतदारसंघातील कार्यकर्त्याचं हे सुद्धा आहे की जो उमेदवार त्यांनी दिलेला आहे राजेश वानखडे, ते नुकताच एक दोन वर्षाच्या अगोदर शिवसेनेमधून ते भाजपमध्ये आले आणि भाजपमध्ये आल्यानंतर भाजपचे जे मूळ कार्यकर्ते होते त्यांच्याशी त्यांची वागणूक अतिशय खालच्या दर्जाची असल्यामुळं ती मंडळी कंटाळली आणि ही भाजपची मंडळी कंटाळल्यामुळं, त्यांच्या वागणुकीला कंटाळल्यामुळं सर्व हे जवळपास मला त्यांचे फोन येत होते आणि त्या माध्यमातून मी ताईशी, यशोमती ताईशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी हिरवी झेंडी दिली आणि या अनेक भाजपाच्या कार्यकर्त्यासह राजेश वानखडेच्या ज्या जी कामाची शैली आहे त्या शैलीला कंटाळून आम्ही सर्व यशोमती यशोमतीताई ठाकूर यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे.
भाजप
भाजप हा अजिबात निष्ठावंताचा पक्ष राहिला नाही. निष्ठावंताचा पक्ष जर असता तर नुकतेच शिवसेनेमधून आलेले राजेश वानखडे यांना तिकीट दिलंच नसतं, निष्ठावंतापैकी कोणाला तरी दिलं असतं. की भाजप हा निष्ठावंताचा पक्ष अजिबात राहिला नाही. तर मी बोलताना मध्ये तुम्हाला सांगितलं, एका दिवशी नवनीत राणाचा प्रवेश झाला आणि लगेच तिकीट मिळालं. एका दिवशी प्रवेश केल्यानंतर जर तिकीट भेटत तर जो कॅडर बेस पार्टी आपण जे म्हणत होतो भाजपला, ती कुठं कॅडर बेस राहिली?